आणि या टीममध्ये म्हणजे मी प्रशिक्षकांचं विशेष अभिनंदन करेन की या टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही दिसलं तर जी काही एक टीम स्पिरिट जे होतं, the team was like a family, जी एक बॉन्डिंग या टीममध्ये पाहायला मिळत होतं. मला असं वाटतं की कुठल्याही टीम इव्हेंटमध्ये ज्यावेळेस खेळाडू हे एकमेकाला अकोमोडेट करतात आणि एकमेकाला सपोर्ट करतात, तीच टीम नेहमी जिंकू शकते. आणि ते या टीममध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मला असं वाटतं पाहायला मिळत होतं आणि म्हणूनच इतक्या चांगल्या पद्धतीनं आपण हा खेळ जिंकलो. अजून एक गमतीचा भाग या ठिकाणी सांगतो. पहिले तर मी या सगळ्या विजयाकरता जसं तुमचं अभिनंदन करतो तसं या ठिकाणी आमचे जय शहा जे आहेत की ज्यांनी खरोखर महिला क्रिकेटला एक चांगला वेगळा दर्जा मिळवून दिला, त्यांचे मी या निमित्ताने खरोखर अभिनंदन करू करू इच्छितो. B C C I, I C C I सगळ्यांनी एक अतिशय चांगली भूमिका याच्यामध्ये निभावलेली आहे. पण त्यातला गमतीचा भाग असा आहे की रात्री दहा नंतरही मॅच चालणार होती आणि आपल्याकडे सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमुळे रात्री दहा नंतर माईक वगैरे काही परमिट करता येत नाही आणि एवढी फायनल आहे तर त्याला स्पेशल एक परमिशन द्यावी लागते, ती परमिशन द्यायची होती. तर आशिष माझं जयशा आमची चर्चा झाली, तर मग आम्ही गमतीने असं म्हटलं की आपण दिलंच पाहिजे कारण आपण मॅच जिंकणार आहोत आणि त्यानंतर सेलिब्रेशन तर आपल्याला करायचं आहे. पण मी आशिषला म्हटलं जर काही गडबड झाली तर दहा नंतर मी परमिशन विड्रॉ करून टाकेन आणि कुठलाही लाऊडस्पीकर तिथे वाजणार नाही. शिखर परदेशी त्याचा पूर्ण हे करत होते. खरं म्हणजे त्यांनीच ते सगळं पूर्ण त्यातलं मार्ग काढत, खूप अडचणी होत्या कारण आपले दिवस संपले होते, पण अतिशय चांगली कल्पना लढवून शिखर परदेशींनी दहा वाजेनंतरची परमिशन त्या ठिकाणी आणली आणि मला असं वाटतं की it was worth it. म्हणजे त्यानंतरचं जे सेलिब्रेशन आम्हाला पाहायला मिळालं ते खरोखर अतिशय उत्तम होतं. खरं तर या आमच्या तिन्ही खेळाडू जे आहेत त्यांचं म्हणजे स्मृती तर आता या दोघींच्या मनाने वेटरन आहे, म्हणजे <laughs> स्मृतीचा डेब्यू हा दोन हजार तेराचा आहे आणि मला असं वाटतं आता ती शीज म्हणजे one of the iconic players of India, ज्या प्रकारे तिने वेगवेगळे रेकॉर्ड्स तयार केलेले आहेत आणि कमीत कमी बॉलमध्ये हाफ सेंचुरी करणं, टी ट्वेंटीचा रेकॉर्ड असेल, रन्स आता मला वाटतं लवकर दहा हजारापर्यंत स्मृती पोहोचेल, नऊ हजाराच्या पुढे चालली गेली आहे, त्याच्यामुळे ती लवकरच तिथपर्यंत जाईल.